अरे कोण बोलतो देणार नाही, आमच्या भेटीला कोण आलं पाहिजे? आमच्या भेटीला कोण आलं पाहिजे? म्हणून मुख्यमंत्र्यांची भेट, मुख्यमंत्र्यांची भेट.
बीच में जाऊ ना उधर.
आरोग्य सेविका एकजुटीचा, आशा सेविका एकजुटीचा. अरे कोण
नक्कीच, तर आपण बघताय आझाद मैदान इथे हा आवाज तुम्हाला ऐकायला येतोय. एकंदरीत आशा सेविका आपण बघताय की इथे ज्या प्रकारे जमलेल्या आहेत आणि आपल्या मागण्यांसंदर्भात गेल्या कित्येक दिवसापासून हे आंदोलन करतायत आणि त्यांचे अजूनही मागण्या तशाच्या तशा, त्याची अंमलबजावणी झाली नाही असं एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे. थोडक्यात आपल्याबरोबर इथे महिला आहेत, आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की आज आपण इथे आंदोलन पुकारलेलं आहे, गेल्या किती दिवसापासून हा लढा सुरू आहे?
सर, आम्ही स- अक- अकरा जून पासून इथे बसलोय. आज बावीस दिव आज बावीस दिवस झालं आम्ही इथे बसलेलो आहोत आणि मुख्यमंत्र्यांची भेट मागत आहोत आम्ही इथे.
भेट दिली का?
नाही, आणखी अद्याप दिली नाहीये.
काय मागणी?
आमचे किमान वेतन आम्हाला मिळालं पाहिजे, पेन्शन प्रॉव्हिडंट फंड आम्हाला मिळाला पाहिजे, प्रसूती रजा आम्हाला मिळाला पाहिजे आणि जो दोन हजार सोळाच्या सी एच ब्रेक दिला आहे तो बंद झाला पाहिजे.
का वाढ का अजून मागण्या पूर्ण होत नाही? काय कारण आहे? भेट का दिली जात नाही? का तुमच्या व्यथा ऐकून घेतल्या जात नाहीये? काय सांगाल आपण?
सर, हेच आम्हाला कळत नाहीये. पण आता म- काल मुख्यमंत्र्यांनी बहीण माझी लाडकी हे ह्या गोष्ट याचा हे केलं, घोषणा केले. जर तुमच्या बहीण ह्या लाडक्या आहेत, मग आम्ही कोण आहोत? आम्ही का सावत्र आहोत का तुमच्या? आज तुमच्या एवढ्या बहिणी आज तुमच्या भेटीसाठी जर मैदानात बसल्यात तर तुम्हाला थोडी पण कीव येत नाही आमची की आम्ही मैदानात बसलोय. म्हणून आम्ही त्यांना आवाहन करतोय तो की तुम्ही आम्हाला भेट दिलीच पाहिजे. जो पण आम्हाला मुख्यमंत्री भेट देणार नाही तो पण आम्ही इकडनं उठणार नाहोत.
कितवा दिवस?
आज बावीसवा दिवस आहे सर आणि आम्ही काम काम करून धरणे आंदोलन करतोय.
नक्की, तर आपण बघताय की घर सांभाळून, काम सांभाळून आज आपल्या मागण्यांसाठी ह्या महिला इथे पोहोचलेल्या आहेत. एकीकडे ऊनही वाढतंय आणि अशामध्ये आपण बघताय छत्र्या घेऊन ह्या महिला इथे बसलेल्या आहेत या उन्हाच्या कडाक्यामध्ये आणि एकीकडे गरमी होते, पण अशामध्ये एकीकडे बहीण लाडकी ही योजना काढण्यात आली, पण अजूनही आज ह्याकडे बहिणींकडे का पाहिलं पाहिलं जात नाहीये? ह्या बहिणींचा सध्या असा प्रश्न आहे. तर थोडक्यात मी जाणून घेतोय, काय सांगाल? एकीकडे घोषणांचं एकीकडे घोषणा करतायत मुख्यमंत्री, काय सांगाल आपण? काय सांगाल?
बोल ना रत्ना.
कोण आहे?
सर, मी बोलू इच्छिते.
हा,
ही अ, आता जी ही स्कीम आली आहे बहीण माझी लाडकी, एकवीस ते साठ वर्षापर्यंत कोणत्याही बहिणीने हे मागितलं नव्हतं की दीड हजार आम्हाला द्या म्हणून, तरीही योजना आलेली आहे की आम्हाला अ, दर महिन्याला पंधराशे रुपये दिले पाहिजेत म्हणून. मग ह्या अ, ज्या महिला आहेत आज जवळजवळ तीन वर्ष कार्यरत आहेत, ते फक्त किमान वेतन मागतायत. मग हे किमान वेतन त्यांना त्यांच्याकडे देण्यासाठी नाही आहेत का? मग तुम्ही हा दीड हजार रुपये प्रत्येक बहिणीला जर देणार आहात तर हे न देता ह्या ज्या आरोग्य सेविका आहेत अहोरात्र काम करतात, ज्या ऊन पाऊस बघत नाही, तिथे खपत असतात, तुमच्यासाठी आरोग्याची सेवा देत असतात एरियामध्ये, त्यांना ही लोक किमान वेतन देऊ शकत नाहीत का? हे आमची आम्हाला किमान वेतन मिळालं पाहिजे.
काय मागणी काय मुख्यमंत्री? काय सांगाल आपण, काय सांगाल?
अ, आज अकरा तारखेपासून मोर्चा चालू आहे. कंटिन्युअस हा बावीसावा दिवस आहे. तुम्ही बघू शकता किती आरोग्य सेविका काम करून येतात. असं नाही की काम आम्ही थांबवलेलं आहे. आम्ही काम करतो, मग त्याचा मोबदला आम्हाला भेटला पाहिजे. आता ज्या घडीला बारा हजार हे नथिंग आहेत आणि आता आम्ही ज्या चार दिवस राहिलो त्याचंही आमचं पेमेंट त्या लोकांनी कटिंग केलेलं आहे. तर हे सगळं लक्षात घेता आम्हाला असं वाटतं की आमचं किमान वेतन हे काम झालंच पाहिजे. जशी कामं करतो त्यांना कंटिन्युअस नवीन नवीन कामं येत असतात, टार्गेट असतो, ते सगळं अचीव करतो. त्यासाठी मग आम्हाला तसं म्हणजे मोबदला भेटला पाहिजे. इव्हन आम्हाला प्रेग्नन्सी लिव्ह नाही आहे किंवा आता जे रिटायरमेंट झालेले आहेत त्यांना काहीच अमाऊंट भेटणार, एक रुपयासुद्धा भेटत नाही. तुम्ही विचार करा, आत्ताच्या घडीला एवढं अ, म्हणजे अ, परिस्थिती अशी आहे की बारा हजार पुरत नाही, तर त्या लोकांचं कसं होत असेल, कसं भागत असेल? तर हा विचार सरकारने केला पाहिजे. आज एवढी तीस वर्ष, बावीस वर्ष, दहा वर्ष, बारा वर्ष सर्व्हिस देऊन जर काहीच भेटत नसेल हातामध्ये तर काहीच उपयोग नाही ना. आज तुम्ही बघताय बहीण योजना, त्यांनी लाडकी बहीण योजना काढली, मग पहिले ह्या बहिणींकडे बघा ना ज्या दुसऱ्यांसाठी आरोग्यासाठी लढतायत. आज आम- बारा वर्ष झाले, आम्ही दोन हजार बाराच्या भरतीचे आहेत. बारा वर्ष जर आम्ही सर्व्हिस देतो तर आमच्या आरोग्याचं कोण पाहतंय? आम्हाला ना मेडिकल आहे, ना सुट्ट्या आहेत, ना काहीच आहे. मग तुम्ही आम्हाला आमच्यावरती कसं म्हणून, आणि कामाचा एवढा टार्गेट दिला जातो, तिथे कोणी बघत नाही की ही बाबा थकले किंवा काय आहे. मग त्या सगळं लक्षात घेताना आम्हाला किमान वेतन मिळावं ही सगळ्यात मोठी अपेक्षा आमची.
नक्कीच. तर आपण बघताय की पूर्णपैकी काम केलं जात आहे, पण कुठल्याही योजनेमध्ये अजूनही सुट्ट्या नाही. अनेक अशा तक्रारी आहेत, अनेक अशा गोष्टी आहेत जे अजूनही मार्गी लागलेले नाही आहेत आणि त्यामुळेच वारंवार आझाद मैदान इथे अशा प्रकारे आपल्या न्याय हक्कासाठी या बहिणी इथे येऊन आंदोलन करतायत आणि मुख्यमंत्र्यांकडे कुठेतरी साकडं घालतायत. तुम्ही एकीकडे अ, बहीण लाडकी ही योजना काढली आणि दुसरीकडे अ, ह्या आमच्या बहिणींबरोबर सावत्र व्यवहार का केला जातोय हे असं सध्या विचारण्यात येतंय. तर अ, काय वाटतंय आता ही ला जी योजना आली आहे आणि तुम्हाला आता अ, ज्या योजना भेटायला पाहिजे ते भेटली नाही, पण मुख्यमंत्र्यांनी बहीण लाडकी ही योजना काढली आहे, काय सांगाल?
ही लाडकी बहीण लाडकी योजना काढली आहे ना, याला पण खूप प्रोसिजर आहे. पंधरा दिवसाच्या आत हे तो तुमचा रहिवासी दाखला पाहिजे, भारतीय पाहिजे, जाती पाहिजे, इन्कम टॅक्स पाहिजे, तुमचं इन्कम हे सर्व मिळत नाही एका दिवसात आणि दिवसाच्या आत बंद होणार आहे. तर आम्हाला या योजनेचा काही फायदा नाही. आमचे जे हायकोर्टाने निकाल दिलेला आहे आरोग्य सेविकेचा, त्यापासून चौतीस वर्ष काम करते. माझं स्वतः हार्टचं ऑपरेशन झालं, मला पैसे ऑपरेशन करावं लागलं. काय फायदा? आम्ही सगळ्या जनतेची काळजी घेतो.
महागाई वाढली, सगळं वाढलं आणि रिटर्न एवढासा कागद देतात त्या भगिनीला पाच रुपये पाच हजार रुपये सुद्धा हातात नाही किंवा एक पगार सुद्धा दिला जात नाही. हा सगळ्या बहिणींवर अन्याय आहे.
काय सांगाल मुख्यमंत्र्यांना, काय मागणी?
हा मुख्यमंत्र्यांना एवढं सांगेल, त्या पूर्ण मान्य करा, आम्हाला भेट ही झालीच पाहिजे पाहिजे. तुम्ही नाही तर आम्ही हा धरणं आंदोलन सोडणार नाही. पेन्शन, प्रायव्हेट फंड आम्हाला कडून निकाल लागलेला आहे, तो का मान्य होत? अशा खंडामध्ये सर्वात श्रीमंत ते मी, मग यांना कुठे कमी पडतंय? आम्ही एवढं जीव तोडून कामं करतोय.
आपण बघताय की जीव तोडून काम करतायत, पण अजूनही आमच्या मागण्यांकडे का लक्ष दिलं जात नाही हा सर्वात मोठा प्रश्न कुठेतरी यांना सतावतोय. पण नक्कीच मुख्यमंत्री सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री म्हणून ओळखले जातात. बहीण लाडकी ही योजना काढली आहे, अनेक बहिणींना त्यांनी खूप चांगलं असं योजना त्यांनी त्यांपर्यंत आणली होती. पण आता या बहिणी बोलतायत की आमच्याबरोबर अशा परका व्यवहार का केला जातोय, आमच्याकडे का पाहिला नाही जात, ह्याकडे आता या सर्वांचं लक्ष लागले. तर नक्कीच मुख्यमंत्री यांच्याकडे पाहतील का, बैठक यांच्यासोबत होईल का, चर्चा होईल का, ह्याकडे आता हे सर्वांचं लक्ष लागले. तर नक्कीच आपण थेट लाईव्ह आम्ही तुमच्यापर्यंत यांच्या व्यथा पोहोचवत आहोत. तर तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय कमेंट करा. बातमी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि पाहत राहा prabhavshali news. लाईव्ह चालू युट्यूबला बघा.